नमस्कार मंडळी, कशा आहात? चला आज करायची आहे मस्तपैकी भाजी फरसबीची. बघू शकताय फरसबी कोवळी कोवळी छान होती. छान चिरले, बारीक धुवून चिरले आणि त्याच्यामध्ये टाकायला फोडणीला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर. चला सुरुवात करूया लगेच. पहिलं तेल टाकून घेऊया कढईमध्ये. काही नाही, साधी सिंपलच बनवायची. तेल गरम होऊ द्यायचं आणि मग टाकले जिरे. जिऱ्याची फोडणी द्यायची, छान लागतं. प्रत्येक गोष्टीत ते जिरं टाकायचं, ठराविक गोष्टीत जिरं चांगले लागतं. काय काय म्हणजे सगळीकडे टाकतात जिरं जिरं जिरं. जिरं तडतडू द्यायचं आणि मोहरी त्याला टाकायची फक्त वरणला, सुक्या बटाट्याच्या भाजीला त्याच्यात छान लागतात. सगळ्यात मोहरी टाकत बसायचं नाही. कढीपत्ता, कढीपत्ता तडतडला, कांदा टाकून घेऊया. कांदा आपण लाईट सुरू करूया. सन्मान चिन्ह इथे ठेवले आम्ही, बघू शकतो. माझ्या मुलांना मिळाली, दोन दोन आहेत. चला इकडे दूध ठेवलंय, त्यात टोमॅटो टाकूया. कांदा जास्त नाही भाजायचा, टोमॅटो बरोबर भाजू शकतो. तेलातच थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. वा मस्त फरसबी बघू शकता किती हिरवी हिरवी छान दिसते, एकदम कवळी आहे, मस्त आहे. चलो तर टाकूयात आपले मसाले.
हळद आपल्या आवडीनुसार किती तिखट लागते त्यानुसार तिखट टाकायचं. बस. तिखट, चटणी, इसूर, मसाला <laughs> भरपूर नाव आहे एक. छान. आणि आता फरसबी सोडायचं नाही. वा. आणि ही फरसबी की नाही किती शिजवली तरी असं क्रंचीच लागते, त्यामुळे 10 किंवा मंद गॅसवर 15 मिनिट शिजवायचं. चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार कूट शेंगदाण्याचा. वा मस्त. राहिलेली कोथिंबीर. किती छान दिसते बघू शकता. थोडंसं पाणी टाकते, शिजलं पाहिजे ना थोडीशी, जास्त नाही शिजवत बसायचं. 10 मिनिट शिजवले का ही भाजी खाण्यासाठी तयार. वा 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 मस्त. बघू शकता कसं काय फरसबीची भाजी, फरसबीची भाजी <laughs> अशी मस्त 10 मिनिट शिजू द्या, आपली भाजी खाण्यासाठी तयार. कसा आवाज येतोय ओरिजिनल. अशी करायची मस्त साधी सिंपल सोपी छानपैकी. चलो इसी बात पे या जेवण करायला.